नका काही ना, फक्त माझ्या शब्दाला किंमत द्या. पंचावन्न हजार वासरं टोका. एकसष्ट हजार.
एकच जात नाही, तिन्ही बी.
नाव सांगा भाऊ, नाव सांगा.
योगेश भोई.
योगेश भोई. हा.
चला चला.
आपला व्हिडिओ चाली आता आहे का सांगायला पाहिजे, आपला व्हिडिओ इतका चाली ना.
तू आधी युट्यूब पाहतो ते माझे.
नाही, आपला व्हिडिओ चालेल काय?
हा.
मी एक नंबर फेमस माणूस आहे.
हा.
हा
मला दहा हजार नवर फॉलोवर आहे.
हा.
हा
हो,
हा.
हा
मी खानदेशना किंग राजा आहे.
हा
हा.
हा
डुबऱ्या नंबर
डुबऱ्या बाई.
वा.
हा.
डुबऱ्या नंबर वन. हे वासर त्यांना द्यायचे पस्तीस हजार लागलेले, बेचाळीस सांगितले, कारण सोळा हजारला मागताय.
हा बेचाळीस,
आपण त्यांना पंचवीस सांगितले, पंचवीस आपल्याला कोणी देत नाही.
पाहू शकता मित्रांनो वासरू.
बरं चोवीस गांगुर्डे. बरं किती रुपयाला घेता?
शेवट झाला आमचा.
शेवटला आहे बघा, तीन वेळा खेळावं लागतं फायनलला. ताई ताई व्यवस्थित बोला दे ना.
इकडे.
बापरे, व्यवहाराला ब्रेक आलेला आहे.
दाताला की-
लई हसू येतंय आणि लई चांगलं वाटतंय आणि त्यांचा आपला व्हिडिओ एकच नंबर बनल.
हा. हा.
हा हे बघा, दोन दोन दात असं पुढे घे, थोडेसे थोडेसे पुढे घे. हे अहमदाबादी जाते दादा आणि रिंगणगावाले आलेले
अहमदाबाद.
हा.
घेण्यासाठी, रिंगणगावचे पैलवान आलेले घ्यायचे आपल्याला.
हा.
बस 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 बस. गाडी जोडीचे आपण सांगितले साठ हजार रुपये.
हा.
हा, त्यांनी पहिली मागणी तीस हजाराची केलेली आहे.
हा.
दादा नोट काढता का आता? देता का? द्या बरं बहुतेक नोट द्या आणि फटाफट द्या बरं. हा मागत चला.
दादा नाव सांगा, दादा नाव सांगा.
योगेश भोई.
योगेश भोई.
बस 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 बस. दादा तुम्हाला तीस राहू द्या म्हणा, साठ राहू द्या. बरं पन्नास लेतस का?
नाही,
बरं मग काय बोलतोस?
जाऊ द्या, तेच नाही, जाऊ द्या, बाकी ना बत्तीस नाही.
बत्तीस.
बसून येवर काढावं लागते.
दादा बत्तीस हजार केलेले. मी काय म्हणस, तुम्ही व्यवस्थित
बत्तीस हजार.
अहो हा नाही, बरोबर.
बोला हो, व्यवस्थित बोला असं. बरं जाऊ द्या, बाकी नाही हिशोब. एकच सांगू का दादा,
हा
हा.
लेवाना आहेत गोरा फायनल पंचेचाळीस.
हा हा नाही.
दादा कप्पस शालची करा तेच गोरा
हा, वासर बी ना.
एक मिनिट देवाने देत नाही, एक मिनिट थांबा, मला एक सल्ला देऊ.
लिया हातोर आतल्या.
हा.
हा लिया सल्ला लिया.
इकडे.
बापरे, व्यवहाराला ब्रेक आलेला आहे.
दाताला की-
लई हसू येतंय आणि लई चांगलं वाटतंय आणि त्यांचा आपला व्हिडिओ एकच नंबर बनल.
हा. हा.
हा व्हिडिओ टाका बरं सर्वांनी.
हा का? हा, हे वासर मागताय का ते?
हा भूषण, हा हे वासरं मागून राहिले ते बत्तीस हजार मागून राहिले नागोरी
अहमदाबादी. नागोरे.
बत्तीस हजार ला नागोरी.
रिंगणगावाले,
हा,
रिंगणगावाले.
रिंगणगावाले.
रिंगणगाव आले का?
हा.
आणि खरंच त्यांच्यासारखेच वासरे बी आहे.
हा, बरोबर.
या इकडं दादा.
कांकरेज आहे का? कांकरेज आहे?
काँग्रेस नाही, अहमदाबादी.
अहमदाबादी का?
अहमदाबादी.
हो, एक वेळ सांगू तुले, मुन्नाभाई एमबीबीएस मा काम करेल माणूस आहे.
हा
हा का?
असं
हा.
एकच नंबर वासर गेला. अरे वा.
आपला नातेवाईक आहे.
हा.
दादा, आमचे गणेश दादांचे नातेवाईक आहे,
हा.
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 होई कंपनी आहे आणि मुन्नाभाई एमबीबीएस
हा.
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 या फिल्म मध्ये त्यांनी काम केलेलं आहे दादा.
केलेलं आहे.
हा.
हा.
दुबळा नंबर वन, दुबळा
हा
नंबर वन.
नंबर वन,
डुबऱ्या नंबर वन.
डुबऱ्या नंबर वन.
हा.
डुबऱ्या नंबर वन.
अरे वा रे वा, ये तो बात आहे. काय म्हणतात हे म्हणा,
डुबऱ्या नंबर डुबऱ्या
दुबळा नंबर वन.
डुबऱ्या नंबर वन. हे वासर पावर आले, या वासरांचा व्यवहार दादा सारखा लात मारतील बरं, वासर पूर्ण आलं पाहिजे.
हा. हा.
अनुराधा.
वासरांचा व्यवहार आहे दादा, चांगला देखील या. हा बोला बरं दादा, बरं सांगा बरं दादा.
बस बोलणं पस्तीस हजार रुपये.
जाऊ द्या हो, बाजू घेणार नाही ते.
बरं एकच सांगू दादा, बरं दिसू द्या.
हा. हा.
बरं फायनल बेचाळीस.
नाही,
बरं कवडा लेतस?
बत्तीस ते बत्तीस.
बत्तीस तर बत्तीस, बत्तीस तर बत्तीस.
बरं बोला ना दादा. बत्तीस तर बत्तीस ऐकले, घेता किती रुपयाला?
अरे पस्तीस का व्यवहार करो.
असं दादा पस्तीस हजार केलेले.
हा.
उन्होंने भी लेना, उन्होंने भी देना, पस्तीस हजार का व्यवहार.
पस्तीस हजार केले.
हा.
जाऊ द्या, पस्तीस हजार रुपये देत असते तुम्ही.
अरे दादा दादा अरे वासर तर चांगले धर रे सारखा तुम्ही बाजूला या दादा, तुम्ही बाजूला एक एककडे व्हा तुम्ही, त्यातले वासर उभा राहू द्या.
अहमदाबादी कळू दे जरा.
या दादा आता या दादा, आता या मोरकी धरा जरा, तुम्हाला नाव सांगा ना दादा.
जाओ दादा, पुढे जाओ.
एकच जात नाही तिन्ही बी.
नाव सांगा भाऊ, नाव सांगा.
योगेश भोई.
योगेश भोई. हा.
चला चला,
अहो, तुम्ही मजा घ्या आतमध्ये आम्ही.
आपला व्हिडिओ चालू असं आहे का?
तू आता युट्यूब पाहतो ते माझे.
सांगायला पाहिजे आपला व्हिडिओ इतका चालू ना.
नाही, आपला व्हिडिओ चालेल काय?
हा.
मी एक नंबर फेमस माणूस आहे.
हा.
हा.
मला दहा हजार नवर फॉलोवर आहे.
हा
हा.
हा.
हो,
हा.
हा.
मी खानदेशना किंग राजा आहे.
हा.
हा.
हो ना, लक्षात आलं.
डुबऱ्या नंबर
डुबऱ्या बाई.
वा.
हा.
डुबऱ्या नंबर वन. हे वासर त्यांना द्यायचे पस्तीस हजार लागलेले, बेचाळीस सांगितले दादा.
हा. बेचाळीस सांगितलं.
तीस बोला बरं.
नाही हो.
नाही दादा बरं हे घ्या, दोन दोन मिनिटं घ्या.
मारा हो. मारा
नोट दिल्या.
मागितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
ही नोट ज्यांनी दिली असेल त्यांना घेऊन घ्या दादा. काही शांतता दादा, आमच्या दावणीला तुमचे पाय लागले दादा, अभिनंदन. फेमस माणूस आहे,
अभिनंदन.
हा.
आपल्या दावणीला आले त्याच्यानंतर त्याचं अभिनंदन केलं पाहिजे
हा,
बरोबर.
बरोबर.
दादा. सौकुशीने अभिनंदन बरं.
हो, धन्यवाद.
आणि एकदा सांगा जोर मा
हो जाना शेठ.
जोर मग सांगा, एखादी डायलॉग सांगा तुम्हाला.
रुमाल दे दे.
दुबळा नंबर वन.
हा.
डुबऱ्या नंबर वन.
आहे का तेच नाही काय सांगा, डुबऱ्या नंबर
हा.
नंबर वन.
वन. काय सांगा तेच नाही, डुबऱ्या नंबर वन.
डुबऱ्या वन.
म्हणजे हा व्हिडिओ असा चालला पाहिजे त्यांचा आणि ते बी खुश झाले पाहिजे.
हा.
व्हिडिओ पाहिला
हा.
नंबर नंबर सांग, नंबर सांग.
ना, नंबर सांगा तुमचा नंबर मोबाईल
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणावीस एकोणसत्तर एकसष्ट.
डुबऱ्या बाई नंबर वन.
हा.
दादा. अभिनंदन अभिनंदन.
चला योगेश, चालता.
चला एक एक झलकले वापस नाही तर गिरेक आपल्या नावावर आल्यावर नाहीला औषध
वापस नाही. नाही.
नाही.
नाही. हा कुठलंही औषध नाही नाहीला. हे वासरू सोळा हजारला मागताय, आपण त्यांना पंचवीस सांगितले, पंचवीस आपल्याला कोणी देत नाही.
पाहू शकता मित्रांनो वासरू.
बरं चोवीस लांगोडे बर, किती रुपयाला घेता? शेवटला आहे बघा, तीन वेळा घ्यावं लागतं फायनलला. ताई ताई व्यवस्थित बोला, देणार आहे. लई फरक आहे. अरे क्वालिटी बघा, क्वालिटी.
नाही रे, नाही रे, गरीब माणसं आहे. शेती कामाचं कामाचं आहे.
बरं तेवीस, बरं बावीस.
थाप मारा तुम्ही सोळा.
शेठ कितीला मागताय?
हे मागू आले सोळा हजार रुपयाला.
हा ना, इकडे जावा.
सोळा हजारला मागताय मित्रांनो, पाहू शकता वासरू.
या इकडे. अरे तुम्ही तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर घेऊ नका ना. तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर घेऊ नका. तुम्ही घेऊ नका, घेऊ नका.
आपल्याकडे नाही औषध. हा पंच्याऐंशी. हा मागू द्या, मागू द्या. कमी मागणारा घेतो, कमी मागणारा घेतो, काही हरकत नाही.
पंचेचाळीस ला मागताय, पंचेचाळीस ला मागताय, मागू द्या.
जो कमी मागतो तोच घेतो.
वासरा बघून मागा दादा. कोणतं गाव तुमचं? असं आहे का? आपला व्यवहार झालेला आहे का?
भोकरदन.
बरं ठीक आहे, आपला व्यवहार झालेला आहे म्हणताय ते.
एक साईडला होऊन जा जरा.
तुम्ही थोड्या साईडला व्हा, तुमचं तुम्ही पुढे दाखवू नका वासर.
हा, आणि ते पंचेचाळीस ला मागताय, मागू द्या. घेणार वासरं, घेणार म्हणजे घेणार ते. बरं शेठ बोला बरं, जवळ या बरं.
बरं जाऊ द्या, ते नव्वद पंच्याण्णव सांगायची, एक्क्याऐंशी ला घेता का? बर काय म्हणणं आहे तुमचं? नाही नाही ते घेता किती रुपयाला हो?
पंच्याऐंशी तोंडा देताय हो दादा तुमचं.
हे वासरांचा व्यवहार चालू आहे, या वासरांचा व्यवहार चालू आहे.
पंचेचाळीस.
वासराला कुठे आज खड्यावाणी बाद नाहीये, असे वासर आहे, वासर क्वालिटीचे. किती कमी मागा मला राग नाहीये, किती कमी मागा राग नाही.
राग नाही.
ए तू इकडे असा समोर ये, तू तू असा इकडे समोर समोर ये, तू असा असा इकडून बनवतो. हा या वासरांचा व्यवहार चालू आहे. हे वासर मागून आले पंचेचाळीस पन्नास हजाराला आणि आपण एक्क्याऐंशी हजार सांगितलेले वासर देणारे.
टपफाईट टपफाईट वासर आहे, टपफाईट वासर आहे.
हा एकटा पस्तीस हजाराला मागता,
मागू द्या. शेठ या बरं इकडं.
मागू द्या. खड्यावाणी एक खड्यावाणी वास्तू असते, खड्यावाणी.
शेठ या इकडे, या इकडे या शेठ.
बोला बरं दादा, मागू द्या.
बर हे बघा, त्यांनी पंचेचाळीस ला मागितले, तुम्ही पंच्याऐंशी ऐंशी सांगितले.
बरोबर बरोबर,
ते नाही आले नाही त्यांच्यामुळे यांना फक्त आता या आठ हजारांना कमी भेटताय वासरं. हो, पंचावन्न हजाराची थाप झालेली आहे आणि वासरं घेऊन जाणार म्हणजे घेऊन जाणार.
वासर देणार आहे आपण त्यांना.
दोघं भाऊ आहे आम्ही, तरी आम्ही वासरं भावाकडून बोलणार मी आणि शब्दाला किंमत देणार. शेठ काही बोलू नका आणि काही ना, फक्त माझ्या शब्दाला किंमत द्या. पंचावन्न हजार वासरं टोका. एकसष्ट हजार. लोकांनी उभं राहा, तुमचं नाव सांगा.
हरी विठ्ठल नरेश, करसगाव,
करसगाव.
आपल्या आपल्या शब्दाला मान दिलेला आहे.
तालुका भोकरदन, जिल्हा जालना. बर बर.
पैसे जाऊ द्या, पैसे लय कमवतो आपण.
हा, पैसे फार येतात जाता,
दोन चार हजार कमी काय जास्त काय.
जास्त काय
फक्त आपल्याला शब्दाला
आपल्या नावावर आल्यावर वापस
नाही.
नाही
नाही तर नाही औषध
नाही.
नाहीये. जा
दिल्या घरी
सुखी राहा.
सुखी राहा. जरा मोजा पैसे मोजा
हा जिओ हर जीने दो.
जी.
लोखंडे, पैसे मोजा. वासरं घेतलेले आहे निकोप.
जाऊ द्या, हे तुम्हाला आता सात आठ हजाराने कमी आहे दिले, जाऊ द्या. भावाचा अपमान नाही केला मी.
खरंय, खरंच सांगतो, त्रेसष्ट हजार द्या, पैसे द्या,
हा जाऊ द्या बाकी.
त्यांना येताच सांगितलं मी, त्यांचा फोन आला होता.
कॅश द्या, बाकी फोन पेला मारा.
बघा वासर पूर्ण कॅमेरा मागा मारून मागून पुढे असं वासरे समजले पाहिजे गिरायकाला.
गाडी म्हणून गेला लगेच.
हा
नाही
त्रेसष्ट हजारला यावर होता वासरांचा.
शनिवार रात्री गर्दी. ठीक आहे, चला.
जाऊ द्या बाकीचं.